छोटू
हे
हे दिले ना सुटी बघा बसली आहे कशी बघतच. हे असं वाकून बघूच असतं ते का सगळं दिसा हव्या जात. ए गुड्डू, ए गुडुडी, छोटू कुठे झाली तू ग? ते बघ गोल्डन सगळे फ्रेंड ते बघ, बघितले नाही सुटी नाही भाऊ. काय अगदी बसलीये सगळा दिसण्यासाठी. हा दिसण्यासाठी बसलीये, नाही सरकत आहे, धरलंय मी तुला. गोल्डू बघा पाठी बसलो, पाचशे बाजूचं टू व्हीलर वाला गेलं ते का बघत होत. बसलं सुद्धा तर तू सरकतलच सुटी
जा.
कळत नाही काय ते.
हे चांगली बघ.
ए खय जातस?
काय कळतं काय तुला? दे इकडे.
हम्म ते का फक्त मजा.
आता
चल जाऊया
चल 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 चल.
आता. ए आणि नाही गावचे गपर.
ए! थांबा थांबा, मारू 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 मारू.
आता लपन
इकडे ये, जा जा जा. मारू या. काय ते हिजू ना
वेला बघा.
ये हे बघ, ये
आय कसलं दणकन इलो वाक्का मारी.
ये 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 जा. ये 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 ये.
जा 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 म्हटलं पाय देतच माझ्या. जा आता जा जा
ही द्यायला जुटा काय ना बरं
पोळी त्याची पोळी आहे ती.
जा घेऊन गेले ते बघ.
चालला बरोबर.
हो गोल्डन जाय. गोल्डनला ती ती विंडो भेटली पुढची. बघताय बघा गेलं.
बंद आहे का?
तर आज आमचा गोल्डन आला इकडे तळ्याजवळ. खूप पाणी भरपूर आहे इकडे बघ गोल्डन. गेल्या वेळी आम्ही आलेलो ना इकडे तळ्याजवळ. हा उभा राहून अरे काय बाबा तुझं तो समोर ये बघ मध्ये या.
अरे
असं काय तुझं गोल्डन असं नाही करायचं.
ए खाली उतर.
गोल्डनने ओळखलंय रे कुठे आलोय ते, म्हणून तो एवढे हे करतोय. आणि आज तळ्याजवळ आलोय. गेल्या वेळी बघा जेवण वगैरे केलं ना इकडे, गोल्डन इकडे स्विमिंग करायला येतो, इकडे आलोय. पाऊस आज नाही आहे तसं फारसा नाही आहे, थोडा थोडा पडलाय.
गोल्डू बघा काय त्याचं ते.
अरे इथे नाही का वाहून जायला होईल.
होय, पाणी फास्ट आहे. काय बस स्पीड आहे तो पाण्याला. नको.
बोलतो राम वाहून जायचं बोलतो आमचं नाव होशील.
<laughs> खालच्या याच्यात उतरा काहीतरी. झाडं बघ कसली वाढली आहेत आता त्या इथं.
मागे इकडे दगड नव्हते ना हे.
होय, आपण आलो ते घालत होते ते. बघा या साईडला मी जेवण केलं. आता झाडी बघा किती वाढली आहे ती.
आपण जेवण कुठे पुढे गेलो वाटतं.
हो, पुढे गेलं तिकडे.
ए हळू चाल हळू चाल,
पण आता झाडी नुसती गच्च झाली. हा कार्टून बघा कसं धावतोय ते. गोल्डन, ह्याची एक्साइटमेंट म्हणजे काय बघायलाच नको. तिकडनं नाही उतरायचंय कुठेही.
समोर चल समोर.
इकडच्या साईडला दगड नव्हते ते आता घातले आहेत. काय किती खुश झालाय तो बघा. काय नुसतं त्याचा आनंद म्हणजे काय. पाण्यात मजा करायला खूप आवडते. येताना पण आम्ही आलो ना घरातून, तिथपासून घरापर्यंत चालत येईपर्यंत भिजला. तितक्यातच पाऊस पण आला आणि तो तेवढाच भिजला. हवा मस्त सुटली आता. ए बाबा हळू, पाणी तेवढं वाढलं नाहीये. तो बघ कुठे कुठे चाललाय. होडन कसले बोर्ड लागलेत ते बघूया चल तिकडे. ए सोन्या बाबा, दगड बघ आधी कसे आहेत ते आणि मग धाव. ह्याच्यात पाणी जाता वाटतं खाली. आवाज येतोय ह्याच्यात दगडातून. हे आता घातलेत ना दगड. गोल्डू नाही, थोडंच वाढलंय ना पाणी. हम्म ते तिथे हे दिले नाही ना किती हे ते पाणी ते बोर्डवर, ते बोर्डवर दिलेलं आहे पाणी किती वाढलंय तर ते समजत. हा कार्टून बघा कसा. गोल्डू, वारा बघा किती येतोय तो.
ए हळू गोल्डन, पुढे नाही हा, ते एक तर दिसत नाही ते पाणी किती काय आहे ते, तेवढंच फक्त जायचंय पुढे, जास्त नको लांब. हा हळू. झाला खुश? हा, आज पाऊस कमी आहे म्हणणार आहे, बरं झालं जरा इकडे आणलंय ते. काय साहेबा, ए पुढे नाही. हा असं काय, असं काय, इकडे इकडे गोल्डन. हा बस तिथे शांत मग.
बोतल घेतलं.